नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर सांभरे गावात महाप्रसादातून विषबाधा सुमारे शंभर गावकरी बाधित सर्वांची प्रकृती स्थिर गडिंग्लज तालुका सांभरे गावातील दत्तजयंती महोत्सवात दिल्या गेलेल्या महाप्रसादातून सुमारे शंभर गावकऱ्यांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी घडली दुपारच्या सुमारास प्रसाद खाल्यानंतर काही तासातच अनेकांना उलट्या मळमळ पोटदुखी अशी लक्षणे दिसू लागली ही माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच परिसरात एकच खळबळ उडाली तात्काळ गावकऱ्यांना प्राथमिक उपचारासाठी नेसरी आणि अन्य जवळील आरोग्य केंद्रामध्ये हलवण्यात आलं मात्र तब्येत गंभीर असलेल्या सुमारे तीस ते चाळीस रुग्णांना अधिक उपचारासाठी गडिंगलज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं रुग्णालय प्रशासनाने तातडीने ता अतिरिक्त बेडची व्यवस्था करत सर्व रुग्णांवर आवश्यक उपचार सुरू केले घटनेची माहिती मिळताच गडिंगलजचे वैद्यकीय अधिकारी स्थानिक पोलीस अधिकारी आणि ग्रामपंचायतीचे सदस्य रुग्णालयात दाखल होऊन परिस्थितीचा आढावा घेतला विषबाधेचे नेमके कारण अद्याप समजू शकलं नसून प्रसादातील कोणत्या घटकामुळे हे झाले याचा तपास सुरू असल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली प्रसादाचे नमुने परीक्षणासाठी पाठवण्यात आले असल्याचंही प्रशासनाकडून सांगण्यात आलं दरम्यान उपचार घेत असलेल्या सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती शासकीय रुग्णालयाने दिली आहे घडलेली दुर्घटना दुर्दैवी असली तरी तातडीने उपचार मिळाल्याने मोठा अनर्थ टळला गावात मात्र या प्रकरणामुळे भीतीचे वातावरण निर्माण झालं असून भाविकांमध्ये नाराजीचंही वातावरण आहे ना दत्त जयंतीसारख्या धार्मिक कार्यक्रमात अशी दुर्घटना घडल्याने स्थानिक प्रशासनाने पुढील काळात अशा प्रसंगाची पुनरावृत्ती होणे यासाठी काटेकोर तपासणी आणि नियमावली तयार करण्याचा निर्णय घेतला आहे आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट